गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला, एक सुपरफास्ट बाहेर गेला आणि इकडे सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, टी तटीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली, बाहेरनं डबल टॅप टाकला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. एकदा निकाल चेक करा आणि मग निकाल द्या, वेळ लागला तरी चालेल.
सुंदर गाडी पळवली सचिन मामानी, त्याबद्दल गोरख सेठ मांगडे यांच्याकडून 2000 रुपयाचा इनाम आहे सचिन मामाला.
गाड्या सुटल्या.
हॅलो.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुद्धा लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, ऐरा गैराचा खेळ आहे. इथं मर्दाचं काळीज लागतंय छकड्यात पाय ठेवायला. अतिशय सुंदर पड्याला बाबा, अतिशय सुंदर. आणि काय होईल, गाडी लागली म्हणून एवढा मोठा आनंद केला.
मोरे सरकार सन्मान.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानात 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 9 गाड्या पळतायत आणि 9 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत, लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. नुसती बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालाक लागतो. ड्रायव्हरचा चालाकपणा बघितला, सामन्यात गाडी होती, शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला चालाकपणा धावला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली.
या मागे या, अय गाववाले मागे या. पाच वेळा अय मैदानात नाही येणार.
या बाहेरून या.
सेमी फायनल 4.
ह्या स्टेजवर जे उभा आहेत मंडळी, जी वयस्कर मंडळी ह्या स्टेजवर उभा आहेत त्या मंडळींना विनंती आहे आपण खाली उतरून घ्या लवकर.
सरकार, मगासपासून मी सांगत होतो उतरा खाली.
आत्ताचं उदाहरण आहे.
5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. काटों के टक्कर पाहायला मिळते, अतिशय सुंदर.
चला ह्या स्टेजवर जी मंडळी उभा आहेत त्या मंडळींना विनंती आहे की आपण
ए, निळा शर्ट. मोरे मोरे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अटी तटीची लढत, आठीच्या आठी गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली, ज्याला संबोधलं जातं मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह.
गावले बघा दोघं तिघ. येतय का उठा येतय का पांढऱ्या शर्टवाले?
उठणार की आता? आता माणसं बघतायत म्हणून लगेच उठणार, परंतु उठ म्हणणार तरी बाबा म्हणणार नाही आज काय उठत, जेवायला सुद्धा उठत नाही. काय होतंय तर दुखतंय, आणि कुठलं दुखतंय ते सुद्धा सांगता त्याला येणार नाही. आपल्या हातापाय गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला. कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 7 पळतोय. 7 मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला तोंड काढलं आणि या ठिकाणी विजय प्राप्त केला. मालकाची बरेच दिवस या ठिकाणी प्रतीक्षा होती गुलालाची, बहुतेक आजच्या या मैदानाला पूर्ण झाली. वळवा मागा सेमी फायनल 8 वळवा. यांच्याकडून परशासाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 8 बोलतोय आणि 8 मध्ये 8 गाड्यात नाही 9 गाड्या सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत, आड्याला पक्ष आणि बड्याला बख्या, अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. आड्याला होता 74 74 आणि पक्षा पड्याला होता पिस्टन आणि बकासू, दोघात काटा किर्र लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. याला म्हणायचं बैलगाडी शर्यत.
बाजी फॅन्स क्लब साबळेवाडी आणि सागर सेठ पवार साबळेवाडी यांच्याकडून या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पळवली.
गाड्या सुटल्या.
200
गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी 9 सुटला आणि 9 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्याचा महासंग्राम चालू आला. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अड्याला सुपनकर अतिशय सुंदर आणि निर्विवाद. या फायनल.